तर ज्याला वाटायचे त्याला वाटून द्यायचे, आपल्याला काही घेणं नाही. आपण जो प्रॅक्टिकल वागायचं किंवा मनात काही न ठेवता बोलायचं, हा आपला लहानपणापासून स्वभाव आहे.
अच्छा. ते तसंच. हो, ओके.
कोणाच्या प्रेशरमध्ये म्हणून तर मी 2 वर्ष गॅप खाल्ला. काही नेत्यांनी आमचं बोलणं माझं आवडत नाही, पण नाही आवडत तर त्याच्या घरी तो.
तुझं आवडत नाही तुमचं बोलणं. ओके.
मला पद मिळालं नाही मिळालं, माझा प्रॅक्टिकल स्वभाव जो आहे तो मी का बदलू?
ओके. ओके.
माझ्या जे डोक्यात आहे तेच मी करणार.
ओके.
मी कसं आणि जर मी चुकीचं करणारच नाही आहे कुठं काही, मला काय कोणाची भीती.
हो.
काल आमच्यातलं कोणीच म्हणलं नाही पवाराभावासमोर जायचं. मी म्हणलं माझ्यावर कारवाई करा. तेव्हा अमित भाई एकदाच बोलले, बाकी मला देवेंद्र फडणवीस कधी म्हटले नाहीत की बाबा त्यांना माहिती आहे खरं बोलतो मी.
मी एकदाच बोलले. Okay, okay. ओके. तुम्ही असं का बोलता की एक तुमच्याबद्दल एक आक्षेप दिला, तुम्ही फार उद्धटपणे बोलता, तर ते तुमची ती म्हणजे ते एक संघर्षातून आलेली ती सवय आहे की कसं स्वभावाचा भाग येतो?
आता उद्धट कोण आहे, प्रॅक्टिकल गोष्ट सांगायला गेलो कोणाला तर ते उद्धट वाटते.
हां. बरं. अच्छा.
आता प्रॅक्टिकल गोष्ट उद्धट वाटत असेल तर ज्याला वाटायची त्याला वाटून द्यायची, आपल्याला काही घेणं नाही.
हं.
आपण जो प्रॅक्टिकल वागायचं किंवा मनात काही न ठेवता बोलायचं, हा आपला लहानपणापासून स्वभाव आहे.
अच्छा. ते तसंच. हो, ओके.
कोणाच्या प्रेशरमध्ये म्हणून तर मी 2 वर्ष गॅप खाल्ला.
अच्छा.
राजकारणात 2 वर्ष गॅप खायचं तेच कारण आहे.
ओके.
काही नेत्यांनी आमचं बोलणं माझं आवडत नाही, पण नाही आवडत तर त्याच्या घरी तो.
तुझं आवडत नाही तुमचं बोलणं. ओके.
मला पद मिळालं नाही मिळालं, माझा प्रॅक्टिकल स्वभाव जो आहे तो मी का बदलू?
ओके. मग तुम्हाला कोणी सांगत नाही की जरा तुम्ही नाना जरा शांत बोला, काय असं जरा?
शांत बोला म्हणजे काय बोला? शांत बोला म्हणजे माझ्या मनाविरुद्ध वागा मी.
बरं.
मग माझ्या मनाविरुद्ध वागलं की आजकालच्या नेत्यांना 90% लोकांना आजार आहेत ना, चॉकलेट खातात, गोळ्या खिशात ठेवतात, डायबिटीस होतो, BP होतो, हार्टचा त्रास होतो.
हो. अच्छा.
तो मला लागून नाही घ्यायचं.
ओके.
माझ्या जे मनात आहे तेच माझ्या ओठात येणार, माझ्या जे डोक्यात आहे तेच मी करणार.
ओके. ओके.
मी कसं आणि जर मी चुकीचं करणारच नाही आहे कुठं काही, मला काय कोणाची भीती.
हो.
काल आमच्यातलं कोणीच म्हणलं नाही पवाराभावासमोर जायचं. मी म्हणलं माझ्यावर कारवाई करा.
हं.
मी पण तो एक भाग होतो कसबा मतदारसंघात.
तेच बरोबर, ते एक बरोबर.
मग हे उद्धट वाटत असेल तर वाटणारला वाटू दे, मला काही फरक पडत नाही.
पडत नाही. ओके.
माझ्या नेत्यांना माझा स्वभाव माहिती आहे, देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे, बावनकुळे साहेबांना माहिती आहे, मोदी साहेबांना माहिती आहे, नड्डा साहेबांना माहिती आहे, अमित शहांना. माझे नेते 5 आहेत, त्या 5 जणांना माहिती आहे माझा असा स्वभाव आहे.
ओके.
त्यामुळं मला काही फरक पडत नाही कोणी काय म्हणतं त्याला.
त्यामुळं फरक पडत नाही. ओके.
आणि मला या 5 नेत्यांनी कधी सांगितलं नाही बिचाऱ्यांनी की तुम्हाला वो जो बकबक करना बंद करो.
की तुम्ही असं बोलू नका की अच्छा.
फक्त मला अमित भाई म्हटले होते एकदा की यार तुम सर्वे करते हो ना, मीडिया में मत बताओ, मुझे बताते जाओ.
हां, हां. अच्छा. <laughs> एकदाच बोलले.
तेव्हा अमित भाई एकदाच बोलले, बाकी मला देवेंद्र फडणवीस कधी म्हटले नाहीत की बाबा त्यांना माहिती आहे खरं बोलतो मी, म्हणू पण शकत नाही की बाबा हे असं नको बोलू, कारण त्यांना माहिती आहे नाना म्हणजे आमची मैत्री खूप जीवाची आहे.
Okay, okay. ओके. तुम्ही असं का बोलता की बरोबर, बरोबर. ओके. बरं.
त्या मैत्रीने त्यांना माझा स्वभाव ओळखला चांगला.
ओके.
ते 4 लोकं गेले तर ते म्हणतात 4 लोकांना, अरे तुला माहीत नाही नाना स्वभाव, मला माहिती आहे नाना असं नाही, यांच्या मनात काही नसतं.
ओके. त्यामुळं
त्यामुळं माझे 5 नेते जे आहेत हे त्या 5 नेत्यांना माझा स्वभाव कळलेला आहे. त्यामुळं मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे, माझं पिंड नाही आहे की त्याच्यावर घर आहे माझं, मग एखाद्या टेंडरमध्ये 2% पैसे खाल्ले, माझं घर चालवलं, असं काही नाही आहे.
ओके. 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 असे बरोबर.
त्यामुळं मला उभं राहिलं राहिलो नाही राहिलो नाही राहिलो, मी फक्त समाजसेवा करत राहणार काय माझ्या पद्धतीने.
ओके.
ती मी सोडणार नाही आहे.
ती सोडणार.
आणि माझा व्यवसाय मला खूप आहे.
आणि तुमचा स्वभाव तुम्ही बरोबर बरोबर.
एक भाजीपाला विकणाऱ्या माणसाचं घर आज भोसले, मी घोरपडे पेठेत 180 फुटाच्या रूममध्ये राहत होतो.
मग हो हो हो
5 जण आम्ही, 6-7 जण. मी आमच्या आईवडिलांच्या सोप्या म्हणजे ते बेडरूमच्या खाली झोपायचो मी, पलंगाच्या खाली.
हो. अच्छा.
अशा माणसाचं आज भोसले नगरला 25,000 फुटाचं घर आहे, डेक्कनसारख्या भागात 15,000 फुटाचं ऑफिस आहे, 3 टाउनशिप आहे. मग मला काय घेणं देणं कोणाचं? माझा स्वभाव ज्या जो पडतो त्या तो मला मॅच होतो, जो नाही पडणार लांब गेला, मला काय फरक पडत नाही त्याचं.
काही फरक पडत नाही. तुमचा बेधडक स्वभाव असाच राहणार.
कायम असंच ठेवणार होतं. काय स्वभाव बदलता येत नाही.
येस.
मग तो सोंगाड्या म्हणतो माणूस त्याला, की हा सोंगाड्या आहे.
खरी गोष्ट आहे. बरोबर, राईट. बरोबर.
सोंगाड्या मला व्हायचंच नाही, काही कारण नाही सोंगाड्या होण्याचं.
ओके.